नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत करतो आहे. आपणासाठी एक महत्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. त्या शिक्षकांना सेवेतून कमी करणार, दीपक केसरकर यांची मोठी घोषणा दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस. महाराष्ट्राचे शिक्षण मंत्र्यांची ही घोषणा असून त्या शिक्षकांना सेवेतून कमी करणार, दीपक केसरकर यांची मोठी घोषणा दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस. Deepak Kesarkar on Teachers. शिक्षण क्षेत्रातील सर्व शिक्षक अधिकाऱ्यांना फील्डवर उतरून दर्जात्मक शिक्षण द्यावं असं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी म्हणाले आहे. ही बातमी शिवराज यादव या प्रतिनिधीकडून प्राप्त झाली असून अपडेट सव्वीस जुलै दोन हजार चोवीस सहा वाजून सात मिनिटांनी पी एम I S टीहून प्राप्त झाली असून दीपक केसरकरने ह्या प्रकारची एक माहिती दिली. दीपक केसरकर ऑन टीचर्सशी संवाद करताना शिक्षकाचा दर्जा न सांभाळणाऱ्या शिक्षकांना आधी सहा महिन्याचे प्रशिक्षण देणार, त्यातून दर्जा सुधारला नाही तर अशा शिक्षकांना पन्नास टक्के पगार कापणार, तरीही दर्जा सुधारला नाही तर त्यांना सेवेतून कमी करणार असं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी सांगितलं आहे. पुण्यातील आयोजित झी टीव्हीच्या झी तासाच्या शिक्षण परिषदेत ते बोलत होते. शिक्षण क्षेत्रातल्या सर्व शिक्षक अधिकाऱ्यांना फील्डवर उतरून दर्जात्मक शिक्षण द्यावं अशी मागणी त्यांनी केली आहे आणि द्यावं अशी त्यांची घोषणा त्यांनी केली आहे की सर्व अधिकाऱ्यांनी आता फील्डवर उतरा असे त्यांनी स्पष्ट केलं आणि शिक्षण द्या. दीपक केसरकर म्हणाले, काय म्हणाले, शिक्षक समाधानी असतील तरच विद्यार्थ्यांना गुणात्मक शिक्षण देऊ शकतील. पुढील काळात शिक्षण क्षेत्रातील सर्व अधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षण अधिकारी, डेपोरी डेप्युटी डायरेक्टर या सर्वांना फील्डवर उतरून दर्जात्मक शिक्षण द्यावं लागणार आहे. आठवी पर्यंत परीक्षा नाही, यामुळे मुले निर्धास्त राहतात. त्याला गणित, विज्ञान, इंग्रजी येतं की नाही याची चिंता कोणी करत नाही. यापुढे शिक्षकांना ही मुभा दिली जाणार नाही. अनेक शिक्षकांना लाख सव्वा लाख पगार असतो, मग मुलाची जबाबदारी त्यांच्यावर आहे. आतापर्यंत ही जबाबदारी ठरवण्यात आली नव्हती असेही दीपक केसरकर यांनी सांगितले. ते पुढे म्हणाले की मी असेपर्यंत सर्क्युलर काढलेले आहेत. मी असे पण देखील अनेक सर्क्युलर काढले आहेत. ज्या शिक्षकांना शिकवता येत नसेल त्यांना सहा महिन्याने पूर्ण पगार देऊन प्रशिक्षण दिले जाईल. म्हणजे ज्या शिक्षकांना शिकवता येत नसेल त्यांना सहा महिने पूर्ण पगार देऊन शिक्षण आणि प्रशिक्षण दिले जाईल. त्यानंतर बदल झाला नाही तर त्यांचा पन्नास टक्के पगार काटणार, कपात करणार. तरीही बदल झाला नाही तर सेवेतून दूर करणार. सेवेतून दूर करणं हेच एक मुख्य कारण असेल. मुलाचं शिक्षण हे शिक्षण खात्याचं अंतिम उद्दिष्ट आहे. आतापर्यंत हे शिक्षण नाही. त्यांच्या समस्या घेऊन सरकारकडे येतात. शिक्षक नाहीत अशा अनेक प्रकारच्या समस्या घेऊन सरकारकडे येतात. त्या समस्यावर वर्षभरात सोडवण्यात आल्या आहेत. शिक्षकांना एकाच ठिकाणी राहून शिक्षणाचं काम करावं लागणार आहे. शिक्षणाचा दर्जा वाढवण्यावर भर द्यावा लागणार आहे. जे शिक्षक आता कमी पडतील त्यांच्यावर कार्यवाही करण्यात येईल आणि त्यानुसार जर्मनीशी मनुष्यबळ पुरवठ्याचा करारही सुद्धा झालेला आहे. कोणत्याही पालकमंत्र्यांनी आपल्या सिस्टर सिटीमध्ये उपभोग उपयोग महाराष्ट्रात झाला पाहिजे असा विचार केला नाही, अशी खंत यावेळी त्यांनी व्यक्त केली. जर्मनीतील बाडेन बुटमबर्ग हे दुसरे सर्वात श्रीमंत राज्य आहे. त्यांना पाच लाख तरुणाची गरज आहे. आम्ही चार लाखांचं टार्गेट घेतलं. पहिल्या दहा हजार मुलांना प्रशिक्षण दिलं जाईल. महाराष्ट्राची अर्थव्यवस्था बदलणारा हा निर्णय आहे. साधा वायरमन जरी जर्मनीत गेला तरी त्याला तीस लाख रुपये पगार आहे. तो स्वप्नातही त्याने विचार केला नाही. नर्सलाही सुद्धा छत्तीस हजार रुपये पगार आहे असे दीपक केसरकर यांनी सांगितले. इंग्रजी ही कधीही जगाची भाषा नव्हती आणि नसणार आहे. इंग्रजी ही फक्त आंतरराष्ट्रीय स्तरावर संवादाची वापरली जाणारी भाषा आहे आणि प्रत्येकाने प्रत्येक देशाने स्वतःची भाषा शिक्षणासाठी वापरली पाहिजे. त्या देशातील सर्व व्यवहार त्याच देशाच्या मातृभाषेतून झाले पाहिजे असं त्यांनीच पुढे म्हटले. जर त्या जर्मन त्या मुलांना जर्मन भाषा शिकवली नाही तर मूल जर्मनीत जाऊ शकत नाही. त्यांचं प्रशिक्षण सध्या सुरू आहे. शासकीय नोकरीत आरक्षण हवं म्हणून महाराष्ट्राचा पेटवायचा आणि किती संधी आहे ही युवकापर्यंत पोहोचवण्याची, हा विरोधाभास आहे असे ते म्हणाले. सीबीआय आणि आपल्या बोर्डात आणखी काही फरक नाही. आपल्या अभ्यासक्रमात आणि त्यांच्यात तुलना आहे. इंग्रजी माध्यमाला जाणारी मुलं हुशार असतात असे काही नाही. अव्वल येणारी अनेक मुलं जिल्हा परिषदेत आहेत. इंटरनॅशनल स्कूलचा भारतीय शिक्षण व्यवस्थेशी किती संबंध आहे याची मला शंका आहे आणि यामुळे एकाच वेळी चाळीस लाख विद्यार्थ्यांची परीक्षा घेतो, हे जगाचं रेकॉर्ड आहे असे ते म्हणतात. आणि म्हणूनच आता अत्यंत महत्वाच्या शिक्षणाच्या धोरणाबद्दल आणखी दीपक केसरकर यांनी हे एक धोरण आणलं की ज्या शिक्षक व्यवस्थितरित्या शिक्षण देऊन मुलांना शिकवणार नाही आणि दर्जा सुधारणार नाही तर अशा शिक्षकांना कमी करू आणि कमी करू, प्रथम पगार अर्धा देऊ आणि नंतर कायम कमी करू अशी त्यांनी घोषणा केली आहे. आपणास मित्रांनो हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.